कप्तानीमध्ये इंग्लंड हरणार आपली पहिली टेस्ट सिरीज आणि Rishabh Pant batter with captain is back. आणि या मनोज तिवारीचा नक्की विषय काय? तर सुरुवातीपासून सुरू करूया. रोहितचं करिअर घडलं, थाला फॉर अ रिझन. चेन्नईनं ट्रॉफी जिंकल्या, थाला फॉर अ रिझन. इंडियानं वर्ल्ड कप जिंकला, थाला फॉर अ रिझन. हा ट्रेंड तर जुना झाला, आता मार्केटमध्ये नवीन ट्रेंड आलाय. मनोज तिवारीचं करिअर बरबाद, थाला फॉर अ रिझन. तर विषय असा आहे, मनोज तिवारीने रिटायरमेंट जाहीर केली, पण त्यानं जात आपल्या मनात ठेवलेले शब्द बोलून दाखवले. आणि धोनीला प्रश्न विचारला, दोन हजार अकरा मध्ये मी शतक मारल्यानंतर पुढच्याच मॅच मध्ये मला ड्रॉप का केलं? माझाही खेळ रोहित आणि विराटचा आहे तसाच होता, पण त्यानं असा दावा केला, मला ड्रॉप केल्यानंतर माझं पूर्ण करिअर फ्लॉप झालं. आता पाहूया यावर धोनी काय कमेंट करतोय. Just wait and watch. भावांनो, तुम्हाला माहित आहे यूट्यूबला व्हिडिओ बनवायचे म्हणजे किती मेहनत लागते, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि मला व्हिडिओ बनवण्यासाठी भावांनो मोटिवेट तेवढं करा. तर दिल्ली कॅपिटलच्या ताफ्यातून एक नवीन आणि आनंदाची बातमी आली. रिषभ पंत कार ॲक्सिडेंट नंतर पहिल्यांदाच कमबॅक करतो. त्यानं आपल्या सोशल मीडियावर विकेट किपिंग ड्रिल करतानाचा व्हिडिओ शेअर केला. तर रिषभ पंत दिल्ली कॅपिटलकडून बॅटर विथ कॅप्टन अशी भूमिका बजावेल आणि आता रिषभ पंतचा कमबॅक कसा असेल हे बघायला मजा येणार आहे. तर आता काही सूत्रांकडून अशी न्यूज येत आहे, विराट कोहली पाचव्या टेस्टमध्ये वापसी करण्याची शक्यता. काही दिवसापूर्वी विराट कोहली आणि अनुष्का शर्माने आपल्या सोशल मीडिया पेजवर आपल्या मुलाची बातमी सगळ्यांना कळवली आणि बऱ्याच दिग्गजांनी याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. तर काहींनी प्रिन्स is born असा सुद्धा कॅप्शन लिहिला आहे. तर कळेल आपल्याला विराट कोहली आपल्याला पाचव्या टेस्टमध्ये दिसेल का सरळ आरसीबीच्या मध्ये रॉयल एंट्री मारेल. तर जसप्रीत बुमराला चौथ्या टेस्टमधून रेस्ट दिली आहे आणि के एल राहुल चौथ्या टेस्टमधून सुद्धा रूल आउट झाला आहे. बुमबुमच्या जागी स्क्वॉडमध्ये मुकेशने थाटात जागा मिळवलेली आहे. चौथी टेस्ट रांची ग्राउंडवर आहे. काळ्या मातीच्या पिचवर स्पिनरची जादू चालेल असा सगळ्यांनी अंदाज लावलेला आहे. इंग्लंडने आपले प्लेइंग इलेव्हन अनाऊन्स केलेले आहे. त्यांच्या प्लेइंग इलेव्हन मध्ये दोन बदल बघायला भेटले आहे. ऑली रॉबिन्सन आणि बशीर यांना टीममध्ये जागा मिळालेली आहे. आणि भारताच्या टीममध्ये काय बदल होतील हे कळेल आपल्याला उद्या टॉस नंतर. आणि I P एलचं शेड्यूल सुद्धा अनाऊन्स झालेलं आहे बरं का. R C B versus C S K आपल्याला बावीस मार्चला पहिली मॅच बघायला भेटेल. त्यावर आपण सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर राम राम, जय शिवराय, जय शंभूराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि शेअर करायला आणि काय चूक झाली असेल तर कमेंट पण करून टाका. वाजवा गाणं तेवढं आपलं.